नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला काहीतरी असं सांगणार आहे की जे माझ्यासोबत झालं आहे आणि जस्ट काल ती गोष्ट घडली आणि मला असं वाटलं की ती आपल्यासोबत शेअर करावी, कारण ॲज अ पॅरेंटल टिप्समध्ये किंवा ॲज अ चाइल्ड म्हणून आपण आपल्या मुलांसोबत, आपल्या चाइल्डसोबत आपण कसा बिहेव करतो, आपण कुठे कुठे लक्ष ठेवावं, या गोष्टी सगळ्या गोष्टीवर आपण बोलत असतो. त्यामुळं जो काल किस्सा घडलाय माझ्यासोबत तो मी तुमच्याशी शेअर करू इच्छितो. मला वाटलं की एक आपली फॅमिली आहे आणि हा किस्सा आपण आपल्या फॅमिलीसोबत शेअर करायला हवा, म्हणून हा आजचा व्हिडिओ. झालं काय की काल मी काही कामासाठी बाहेर गेले होते. जस्ट छोटं मोठं मला थोडंसं मार्केटमध्ये काम होतं. मार्केट मीन्स मोठं मार्केट नाही, जे आपलं घराजवळचं मार्केट असते त्या मार्केटमध्ये मी गेले. माझं काम झालं आणि मी परत यायला लागले. दोन मुली होत्या ज्या स्कूल युनिफॉर्ममध्ये होत्या आणि एक मुलगा होता की जो स्कूटरवर होता आणि तो युनिफॉर्ममध्ये होता नव्हता हे लक्षात येत नव्हतं, कारण त्या मुलींचा युनिफॉर्म अगदी पॅन्ट, शर्ट, कोट या पद्धतीचा होता, पण मुलाच्या बाबतीत तसं दिसलं नाही आणि मुलगा लगेच माझ्यासमोरून निघून गेला, त्याच्यामुळे मला ते कळलं नाही. त्यांचं काहीतरी बोलबाल, हसी मजाक सुरू होती आणि नंतर कुणीतरी बहुतेक त्यांच्या टीचर आल्या की काय, पण एक महिला बाईक घेऊन तिथून गेली, म्हणजे स्कूटी होती, स्कूटी असेल ज्युपिटर व्हॉटेवर, ते घेऊन ती गेली. तेव्हा तो मुलगा निघून गेला आणि त्या मुली रस्त्याने जायला लागल्या. तोपर्यंत मीही त्यांच्या पॅरललमध्ये आले आणि त्या मुलींनी स्व दोघींमध्ये कुजबूज केली की नाही बघितलं तर नसेल, तो दिसला तर नसेल, तर असे नाही दिसला असेल, असं त्यांचं डिस्कशन सुरू होतं आणि त्या आपल्याच दोघीही मजा मस्तीमध्ये होत्या. त्यांच्याकडे बघता त्या tenth eleven nine tenth eleven या स्टँडर्डच्या वाटत होत्या. मी त्यांना सहज विचारलं, म्हणजे युनिफॉर्मवरून, एरियातली स्कूल होती, युनिफॉर्मवरून माझ्या लक्षातही आलं होतं की त्या कुठल्या स्कूलच्या आहे, पण जस्ट मला त्यांच्याशी संभाषण सुरू करायचं होतं म्हणून मी त्यांना बोलले की तुम्ही कुठल्या स्कूलमध्ये आहे? त्या बोलल्या आम्ही स्कूलमध्ये नाही आहे, आम्ही कॉलेजमध्ये आहे. ओके, तर तुम्ही कुठल्या कॉलेजमध्ये आहे? त्यांनी त्या स्कूल कॉलेजचं नाव सांगितलं. मी त्यांना स्कूलमध्ये यासाठी विचारलं होतं कारण एक तर मला अंदाज आला नव्हता की त्या नाईन्थ टेन्थच्या आहे की एलेवन ट्वेल्थच्या आहे. तर त्या एलेवन ट्वेल्थच्या होत्या आणि ते ज्युनियर कॉलेज अटॅच असलेली स्कूल होती, म्हणजे हायर सेकंडरी स्कूल होती.
म्हणजे ती स्कूलच होती. ज्युनियर कॉलेज म्हणजे काय सिनियर कॉलेजसारखं नसतं. म्हटलं ओके. त्यांनी त्यांच्या स्कूलचं नाव सांगितलं आणि मी त्यांना सेकंड क्वेश्चन विचारला की तुमच्या प्रिन्सिपल कोण आहे, तुमचे प्रिन्सिपल कोण आहे? त्यांनी त्या मॅडमचं सिंगल नेम सांगितलं की या मॅडम आहे. मी बोलली की त्यांचं लास्ट नेम काय आहे? तेव्हा त्या मुली बोलल्या की आम्हाला नाही माहिती आणि हसायला लागल्या आणि कुजबायला लागल्या, कुणाला काय माहिती काय आहे काय नाही. पण या गोष्टीवरून मला एक विचार करायला भाग पडलं, माझं डोकं विचार करायला लागलं की ज्या मुलींना आपल्या स्कूलच्या कॉलेजच्या प्रिन्सिपलचं नाव माहिती नाही त्या मुलींना काय माहिती असेल आपल्या राज्याविषयी, आपल्या शहराविषयी, आपल्या देशाविषयी. ज्या मुलींना आपल्या स्कूलचं प्रिन्सिपल कोण आहे त्यांचं लास्ट नेमसुद्धा माहिती नाही आहे, ज्या मुलींना त्या ज्या स्कूल कॉलेजमध्ये शिकतायत, स्कूलमध्ये होत्या म्हणजे ज्युनियर कॉलेज, ते फक्त म्हणजे माझ्या माहितीनुसार तिथे फक्त फर्स्ट स्टँडर्ड टू ट्वेल्थ स्टँडर्डची ती स्कूल आहे आणि त्या इलेवन स्टँडर्डमधल्या मुलींना हेही माहीत नाही की आपल्या हेडमिस्टर कोण आहे किंवा प्रिन्सिपल कोण आहे, तर त्यांना काय माहिती असणार? इतकं असावं स्कूलमध्ये. साधारणतः आपल्या स्कूलमध्ये कोण कोण आहे, आपले सब्जेक्ट टीचर्स कोण आहे, त्यांची नावं काय आहे, इतपत नॉलेज प्रत्येकाला असायला हवं. जर त्यांना स्कूलच्या प्रिन्सिपलचं नाव माहिती नाही तर त्यांना आपल्या शहराचे, आपल्या गावाचे सरपंच कोण आहे, आपल्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष कोण आहे, आपले कलेक्टर कोण आहे, हे कसं माहिती असणार? मग आपली शिक्षण संस्था जो प्रश्न जातो तो शिक्षण संस्थेवर जातो की शिक्षण प्रणालीवर जातो की आपली स्कूल काय शिकवते. आपल्या जी शिक्षण प्रणाली आहे त्यामध्ये खूप सारे ड्रॉबॅक्स आहे. आपण आपल्या दैनंदिन जीवनातून त्यांना जे शिक्षण द्यायला हवं ते मिळत नाही. स्कूलमध्ये कुठली स्कूल चांगली, जिथली फी चांगली ती स्कूल चांगली.
मीही एक पॅरेंट्स आहे आणि गोंधळ होतो, चिडचिड पण होते की स्कूलमध्ये काय शिकविलं जातं. इतर पॅरेंट्सशी मी जेव्हा, ज्यांची मुलं मोठी आहेत त्यांच्याशी मी जेव्हा डिस्कस करते की स्कूल, त्या बोलतात की स्कूल सगळे सेमच आहेत. मग स्कूल सगळे सेम आहे तर तुम्ही या स्कूलमध्ये आपल्या मुलाला टाकायला हवं किंवा त्या स्कूलमध्ये आपल्याला मुलाला टाकावं, हा हट्टहास कशासाठी? कारण तिथे आपण ज्या फायनान्शियल कंडिशनचा आहो, आपली फायनान्शियल कंडिशन ज्या आहे म्हणजेच आपल्या बरोबरीने ज्यांची आर्थिक परिस्थिती आहे त्यांचीच मुलं शिकतात. तिथे अदर कमी आर्थिक परिस्थिती असलेली मुलं येत नाहीत. मग आपल्या मुलांवर वाईट परिणाम होत नाही. कारण जर आपण साध्या शाळेत टाकलं तर त्यां तिथे कमी आर्थिक परिस्थितीमधले मुलं येतील, बी पी एलमधले मुलं येतील, कामगारांची मुलं येतील आणि आपल्या मुलांवर त्याचा वाईट परिणाम होईल. पण या गोष्टीशी मी काहीही सहमत नाही. मुलांना तुम्ही जसं घडवता तसं ते घडतात. अदरवाईज मोठमोठ्या घरातली मुलं चोरी करायला, ड्रग्स घ्यायला लागलीच नसती. तुम्ही तर तुमच्या शहरातल्या टॉपमोस्ट कॉलेजमध्ये मुलांना शिकवताय आणि तरीही तुमची मुलं ड्रग्सच्या आहारी जात आहेत. कसं शक्य आहे? यावर विचारमंथन होणं गरजेचं आहे. खरं फक्त हा माझा विषय नाही आहे, पण त्या मुलींनी जे काही बिहेव केलं आणि मला वाटलं की मुलींना हे सुद्धा माहिती नाही म्हणजे काय माहिती असणार. तर तुम्हाला काय वाटतं हे मला जाणून घ्यायचं आहे की आजची जी शैक्षणिक प्रणाली आहे त्यावर आपलं काय मत आहे हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ करण्यामागे आणखी एक उद्देश होता की आपल्या मुलांना ते स्कूलमध्ये जातात, कॉलेजेसमध्ये जातात, तर ते काय करतात हे बघा, त्यांच्यावर थोडा वॉच ठेवा असंही म्हणेल. वॉच ठेवा मीन्स त्यांच्याशी ओपनली बोला की काय झालं, आज तू कशी आलीस, कोण मैत्रिणी होत्या, मग तुम्ही कोण कोण होत्या. जस्ट ॲज अ डाऊट म्हणून नाही, तर मला काळजी वाटते ना म्हणून मी विचारलं, किंवा मला आवडतं तुझ्याशी गप्पा करायला, या शब्दांमध्ये त्याच्याशी बोला, तेव्हा तुम्हाला त्या सांगतील.
तुर्तास इथेच थांबूया. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर त्या संदर्भातील व्हिडिओ मी आपल्याला देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. Pranjal psychology म्हणून माझं एक काउन्सिलिंग सेंटर आहे. जर तुम्हाला कोणत्याही मानसिक किंवा समस्या असतील, डिप्रेशन आहे, अँझायटी आहे, आयसोमोनिया आहे, अदर ऑर मुलांची शैक्षणिक समस्या आहे, तर तुम्ही मला nine two seven zero one seven three four eight one या नंबरवर संपर्क साधून आपली काउन्सिलिंग सेशनसाठी अपॉइंटमेंट बुक करू शकता. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.